खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते होणाऱ्या उच्च पातळीच्या बंधाऱ्याच्या उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम मराठा आंदोलकांनी उधळून लावला आहे. त्यामुळे भीतीच्या धासक्याने खासदार हेमंत पाटील यांना वसमतवरूनच माघारी परतावे लागले. हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या शेळके पोटा शिवारामध्ये कोल्हापुरी बंधाऱ्याच्या कामासाठी अंदाजे दोन कोटी सदतीस लक्ष रुपये खर्चास तुर्तास मान्यता देण्यात आली आहे. परंतु सदर बंधाऱ्याचे उद्घाटन खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते होणार होते. परंतु कार्यक्रमस्थळी येण्या अगोदरच शेळके पोटा येथील व त्या परिसरातील मराठा आंदोलक हे रस्त्यावर आले व त्यांनी हा रस्ता अडवला होता. या दरम्यान खासदार हेमंत पाटील यांचा निषेध करत होते. त्यामुळे खासदार हेमंत पाटील यांनी तुर्तास कार्यक्रम स्थगित करून वसमतवरून माघारी परतले. सध्या मराठा समाजाला सरकारने वेगळे दहा टक्के आरक्षण जरी दिले असले तरी मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य होत नसल्यामुळे मराठा समाजामध्ये संतापाची लाट पसरली आहे. त्यामुळे शासन व लोकप्रतिनिधीच्या कार्यक्रमावर मराठा समाजाने बहिष्कार टाकला आहे. कोणत्याच नेत्याला गावामध्ये किंवा इतर योजनेच्या कामाचे भूमिपूजन अथवा उद्घाटन करून देणार नसल्याचा भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली आहे. याही अगोदर मागील चारच दिवसापूर्वी खासदार हेमंत पाटील यांनी घेतलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला आदिवासी बांधवाकडून विरोध करण्यात आला होता. तोही कार्यक्रम त्यांनी उधळून लावला होता. तर आज शेळकेपोटा येथील उच्चस्तरीय बंधाऱ्याच्या उद्घाटन कार्यक्रमाला मराठा आंदोलकांनी उद्घाटन कार्यक्रमस्थळापासून येण्यापासून खासदार हेमंत पाटील यांना रोखले आहे.
मी सकल मराठा समाजाच्या वतीनं अशी विनंती करतो की आज आमच्या गावामध्ये पोटा खुर्द येथे हेमंत पाटील खासदार हिंगोली जिल्ह्याचे हे उद्घाटनासाठी येणार आहेत. कशाच्या? तर हे बंधाऱ्याच्या. तर त्या बंधाऱ्याच्या उद्घाटना उद्घाटनासाठी त्यांनी येऊ नये किंवा त्याचं ते भूमिपूजन करण्यासाठी त्यांनी येऊ नये एवढीच विनंती आहे. कारण जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही आणि तेही ओबीसीतूनच मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्यांनी आमच्या गावामध्ये प्रवेश करू नये, नसता जीविताची जबाबदारी ज्याची त्याच्यावर राहील, हीच विनंती करतो आणि हात जोडून विनंती करतो आम्ही त्यांना की त्यांनी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही आम्हाला मराठ्यांना तोपर्यंत त्यांनी आमच्या गावामध्ये येऊ नये, कृपा करून. एवढंच माझं बोलणं आहे. एक मराठा, एक मराठा
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दहा वाजता इथं शेळकापोटा येथे बंधाऱ्याचे उद्घाटन करण्यासाठी येणार होते. त्यामुळं आमच्या गावकरी वतीने शेळकापोटा असेल, टाकळगाव असेल आणि नालेगाव असेल, या तिन्ही गावाने आम्ही आम्ही हेमंत हेमंत पाटलाचा जाहीर निषेध करतो. हो, आम्ही गावबंदीचे फलक लावलेले आहेत साहेब. गावबंदीचे फलक असताना इथं यायला काय गरज आहे?
तहसीलला नोंदी आहेत सर आमच्या,
तहसीलला नोंदी आहेत आमच्या.
अधिवेशन अ, मनोज जरांगे पाटील यांनी आदेश दिला होता की अ, संपूर्ण जेवढे मराठा समाजाचे आमदार आहेत यांनी आपला हा मुद्दा विधानसभेमध्ये मांडावा.
हो,
तर काही अ, ज- आमदारांनी मांडलेला असं आपल्याला आढळून येते का?
कोणीच मानलेलं नाही, कोणीच मानले नाही. आमदार आहात, खासदार आहात, एकशे सत्तेचाळीस आमदार आहात आमचे मराठ्याचे, एकही बोललं नाही. ज्यावेळेस विशेष अधिवेशन घेतलं का त्यावेळेस आमच्या मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं होतं की तिथं काहीतरी बोलाव, पण याने सगळ्या सोयऱ्याविषयी बोलाव, पण एकही बोलायला तयार नव्हता आणि एकही बोललं नाही आतापर्यंत. हो,
अ, बरं, काही अ, मराठा समाजाचेच काही म्हणजे बांधव मनोज जरांगे पाटील यांना विरोधात यांच्या बोलायला लागले, यांच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, ते बुन बिनबुडाचे गाडगे आहेत ते, काही नाही. हे उगं सरकारचे पैसे घेऊन देऊन घेऊन काहीतरी कामं करायला ते. हो, बारसकराचा पण आम्ही डायरेक्ट निषेध केलेला आहे. हो, हे डुप्लिकेट लोक झालेत, सरकारचे पैसे घ्यायलेत आणि जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायले.
आरक्षणासाठी डुप्लिकेट झाला राजीनामा द्याले.
हो.
बघ.